कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांच्या मार्गदर्शनाखाली नुकतंच महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेची कार्यकारिणी घोषित करण्यात आली. प्रशांत भांमरे सर यांची यावेळी महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेच्या कोकण विभाग अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्याबद्दल सिद्धार्थ शिक्षण मंडळ व सिद्धार्थ प्राथमिक माध्यमिक मराठी शाळा गाळेगाव यांच्यामार्फत भांमरे सर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे पदाधिकारी रामवीर खजिनदार, गुणाजी मगर, मुख्याध्यापक अजित कांबळे, सुनीता शेंडगे मॅडम, संस्था पदाधिकारी सुंदर वीर, महेंद्र मगर, बाबासाहेब वीर व शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी अनंत किनगे सर यांचा देखील सत्कार करण्यात आला. या प्रित्यर्थ प्रशांत भांमरे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सध्या ते सिद्धार्थ विद्यालय गाळेगाव येथे सहशिक्षक म्हणून काम करत आहेत. विविधांगी पुरस्कार त्यांना प्राप्त आहेत. आजपर्यंत त्यांनी शिक्षकांच्या सेवेसाठी अनेक प्रकारची पदे भूषवली आहेत. शिवसेना विधानसभा कल्याण पश्चिमचे ते समन्वयक म्हणून काम पाहत आहेत. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची प्रतिष्ठित असलेल्या ठाणे पालघर विद्यासेवक पतपेढीचे सर उपाध्यक्ष आहेत. शिक्षक म्हणून काम करत असताना अनेक सामाजिक जबाबदाऱ्या सुद्धा ते सांभाळत आहेत.
खरं तर Konkan विभाग अध्यक्ष म्हणून, शिवछत्रपती शिक्षक संघटनेचा अध्यक्ष म्हणून मान्य म्हात्रे सरांनी माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे तो नक्कीच मी त्याला न्याय देईन.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan.
आणि माझा जो आजचा सत्कार झाला, असे अनेक सत्कार झाले, पण सर्वात सर्वोत्तम सत्कार माझ्या संस्थेने आणि शाळेच्या माझ्या सहकाऱ्यांनी केला. त्याबद्दल मला खरोखर अभिमान आहे की माझे सहकारी आणि माझे संस्था हे माझ्या सोबत आहेत आणि त्यांचा हा सत्कार नक्कीच मला काहीतरी चांगलं कार्य करण्यासाठी प्रेरणा देईल. या निमित्ताने एवढंच.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.